एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण इथे पोचलो आहोत रबाळे टेकडीजवळ आणि काशी आमची स्कूल जी हिंदी हायस्कूल जे आहे, जे सोनवणे साहेबांनी इथे त्यांच्या हस्ते ही इमारत बांधली गेलेली आहे शाळेची, बृहन्मुंबई महानगरपालिकेची, नवी मुंबई महानगरपालिका स्कूल. तर ह्याच इथे आपला प्रोग्राम आहे. बारा शाखा मिळून एकत्रितरित्या गट क्रमांक चोपन्नच्या अध्यक्षतेखाली इथे हा कार्यक्रम इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही खूप मोठ्या जल्लोषात आणि उत्साहामध्ये इथे साजरी करताना आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. आणखीन एक गोष्ट म्हणायची झाले तर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब हे देखील उपस्थित राहणार होते आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली सगळा हा कार्यक्रम इथे साजरा होणार होता. स्मिता लोखंडे मॅडम आणि आपले सगळे पदाधिकारी जे आहेत, तर कुठलीही प्रोग्रामची सुरुवात करत असताना आपण आपल्या वंदनेपासून सुरुवात करत असतो. त्याचपूर्वी इथे तुम्ही बघू शकता हा इतका माहोल इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कशा पद्धतीने आणि कशा रीतीने. तर बघा, आणि इकडे महापुरुषांचे फोटोज वगैरे लावलेले आहेत. स्मिता लोखंडे मॅडम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करताना दिसत आहेत. त्यानंतर सी एम जी कासारे साहेब, संतोष तांबे साहेब, ह्या सगळे जे पदाधिकारी आहेत आणि एकाच कलरची आम्ही ही साडी देखील वेअर केली होती. जो ब्लू कलर आता जो नवीन निघाला आहे तर तो आम्ही वेअर केलेला होता. आणि मी थोडीशी बियॉन्ड म्हणजे लेट नाही म्हणता येणार आहे, पण मी पाठी बसले होते. त्याच्यामुळे जे पदाधिकारी पदावरती आहेत ते सर्वजण महिला मंडळ उपस्थित झाल्या होत्या, त्यावरती जाऊन उपस्थित राहिल्या होत्या. आणि त्यानंतर ज्यांच्या इथे हा कार्यक्रम आपण साजरा केलेला आहे, म्हणजे प्रत्येक शाखेमध्ये आपण त्यांच्या ठिकाणी जाऊन ही जयंती साजरी करत आहोत. आणि इथे कव्वाल्यांचा प्रोग्राम देखील आहे. ते जाधव साहेब म्हणून आलेले आहेत, त्यांचा कार्यक्रम हा जंगी सामना त्यांच्याबरोबर होते आपल्या शिजोळे मॅडम ज्या आहेत, तर त्या असा कव्वाल्यांचा कार्यक्रम इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपण पूजेला सुरुवात केलेली आहे, त्याशिवाय आपला प्रोग्राम आला हे नाही. महावन वंदना घेऊन पूजापाठ करूनच मग आपण पुढच्या प्रोग्रामकडे वळणार आहोत. ठीक आहे, तर चला तर मग ऐकूया. त्यानंतर पुढील कार्यक्रम जे आहेत, मुलांचे डान्स वगैरे आहेत ते देखील बघू शकता. आणि खूप छान असा उत्साह आला होता आणि इतकं छान प्रसन्न असं वातावरण वाटत होतं ना की असं वाटत होतं निघूनच जाऊ नये, इथेच थांबावं म्हणून. इतका छान बहारदार असा कार्यक्रम यांनी इथे आयोजित केलेला होता. आणि मुलांचा डान्सपासून इथे सुरुवात झाली होती. चार ते पाच डान्स इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. इतक्या सुंदर रीतीने इथे प्रदर्शित केलं होतं ना की विचारून सोयच नाही. मन एकदम थक्क झालं होतं पाहून हा कार्यक्रम, खूप छान. आणि महिला मंडळांनी या कार्यक्रमाची जी शोभा अशा प्रकारे वाढवली होती की खूप जणांची उपस्थिती इथे बहारदार होती. ज्या वेळेस आपण एखादा कार्यक्रमात करत असताना समोर जर पाहणारा प्रेक्षक म्हणून कोणीच नसेल तर त्या प्रोग्रामला काही एक हे होणार नाही.
लहान मुलांचे डान्सला सुरुवात झाली होती. मस्तपैकी छान असा गेटअप करून इथे महिला मंडळ, त्याचप्रमाणे उपस्थित वर्ग सगळेजण तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण गेटअप आणि मी कॅच केलेलं आहे. इथे मुलींचे डान्स प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे. खूप मस्त सादरीकरण छान झालेलं होतं आणि मुली पण एकदा अक्षरशः छान नटून थटून आणि गेटअपमध्ये आलेल्या होत्या. खूप सुंदर रीतीने त्यांनी हे प्रदर्शन नृत्याचं डान्स हे करून घेतलं होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे जय चौतीसावी जयंतीनिमित्त हा महोत्सव जयंतीचा हा सुरुवात झालेली आहे. जेव्हा बाबासाहेबांचा चौदा तारखेला जयंती जी साजरी होती चौदा एप्रिलची, आणि त्या जयंतीपासूनच सगळे कार्यक्रम हे दोन महिने सतत चालत असतात. मग आता आमच्याच एरियामध्ये म्हणायला गेलं तर बारा तीन चार तरी शाखा आहेत. तर शाखेमध्ये प्रत्येक शाखेमध्ये दोन दिवसांचा कार्यक्रम हा ठरलेला आहे आणि होतच असतो. तर अशा प्रकारे खूप छान असं मस्त प्रत्येकाने नियोजन केलं होतं. पण आमच्या जयंतीचं नियोजन हे नेहमीच चौदा तारीख आणि पंधरा तारीख हे ठरलेलंच असतं. दोन दिवस कार्यक्रम आपला रोडवरती बाहेर फुल जोशामध्ये आणि एवढ्या मोठ्या खर्च करून, तर ते गाणं पण आहे, जयंतीचा खर्च आम्ही नाही मोजत, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आमच्यासाठी किंवा तुम्हा आम्हा सर्वांसाठी जे काही करून ठेवलेलं आहे त्याचे त्यांचे उपकार हे कधीच विसरता न येणारे आहेत. आणि त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आम्ही करतो त्या कमीच आहेत. आणि लोकं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नाचून न हे करता ती वाचून हे केलीत. आणि अनेक म्हणायचं हे मला येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यात न घेता त्यांचे विचार हे आपल्या डोक्यामध्ये घेऊन त्यांनी समाजासाठी काय केलं किंवा आम्हासाठी काय केलं, त्यांचे हे उपकार हे लक्षात घेऊन आपण समाजासाठी आपण एकजुटीने कसं यायला पाहिजे आणि आपला समाज हा एकजुटीने येऊन कशा प्रकारे एकत्रितरित्या एकमेकांना समजावून घेऊन आपला हा समाज कसा बरोबरीने पुढे घेऊन गेला पाहिजे हे कळेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच म्हणाले होते, जर तुम्हाला तुमच्या गोष्टींमध्ये जर तुम्हाला हा समाजाचा गाडा हा पुढं नेता आला नसेल, ते पण चांगल्या गोष्टींच्या जोरावर, तर न्या तुम्ही, आणि नसेल जमत तर इथेच सोडून द्या. म्हणजे बघा बाबासाहेबांचे विचार हे किती छान आणि म्हणतात ना मानवजातीला समजून घेणारा, माणुसकीला जपणारा एकमेव महामानव, महानायक जो आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये जे संत पुरुष थोर पुरुष होऊन गेले त्यांना खरंच सल्यूट आहे. ते जर नसते तर आपला हा समाज किंवा आपलं हे, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले म्हणजे संत सगळे जे आहे ते इतके चांगल्या विचारांचे, दुसऱ्यांचं चांगलं विचार करणारे होते, दुसऱ्यांबद्दल चांगलं ते होते. बट आता त्या महापुरुषांबद्दल म्हणायचं गेलं तर त्यांच्यासारखे दुसरे महापुरुष होणं खूपच कठीण आहे इथे. कारण की माणूस हा माणसाला चांगल्या गोष्टीवरती न नेता, त्याचा चांगल्या पद्धतीचा विचार न करता त्याचे पाय कसे खेचता येतील ह्याकडे त्याचं लक्ष आहे. बाबा एखाद्याची प्रगती होत असेल तर आपण त्या प्रगतीमध्ये आपण देखील सहभागी झालं पाहिजे, हा विचार न करता माझं आणि मलाच आणि मीच ह्या ज्या तीन गोष्टी आहेत, मी, माझं, मलाच, ह्या खूप वाईट आहेत. ह्या मीपणामुळे सगळ्यांचं हे होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळे असा विचार न करता. आणि त्यानंतर इथे कवाल्यांचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तिथं तुम्ही बघू शकता इथे जामगे तालुका दापोली आणि जिल्हा रत्नागिरी यामधून आलेले होते जाधव साहेब. त्यांच्या कवालीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर एक झलक आपण त्यांच्या कवालीच्या कार्यक्रमाकडे पण देणार आहोत. आणि त्यांनी सुरुवात केलेलीच आहे त्यांच्या गायनाला आणि यांचा आवाज देखील खूप सुंदर आहे. पण इकडे मला त्यांचं एकच गाणं पूर्ण ऐकता नाही आलं, कारण की मला घरी जायचं होतं. त्याच्यामुळे महिला ज्या होत्या गायिका त्यांचं देखील मला ऐकायला नाही मिळालं, कारण की हा प्रोग्राम होता रबालेमध्ये आणि मला माझ्या घरी जायचं होतं आणि घरातली कामं आट यायची होती, because जेवण वगैरे बनवलं नव्हतं. इथे जेवणाची सोय होती, पण बाकी सगळी घरातली मंडळी आणि त्याचप्रमाणे माझ्या भावाच्या कार्यक्रमासाठी जमलेली पाहुणे मंडळी हे देखील आपल्या घरी मम्मीच्या इथे थांबली होती. त्याच्यामुळे मला जायचं होतं. तर चला मग ऐकूया आपण त्यांनाच त्यांच्या हस्ते त्यांच्या छान अशा गायनातून, गळ्यातून. चला.
स्त्रियांना शिक्षणाचा दिला अधिकार, महान कार्य केले, महान कार्य केले, महान कार्य केले, असे जमले ना कोणाला, महान कार्य केले, असे जमले ना कोणाला, महान कार्य केले, असे जमले ना कोणाला. कोटी कोटी वंदन भीमा गौतमा, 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 कोटी कोटी वंदन भीमा गौतमा.
झाला. जातीयतेचे बीज पचवण्यासाठी गांधीचा जन्म झाला. जातीयतेचे बीज पचवण्यासाठी अरे नेहरूचा जन्म झाला सत्तेची भाकर भाजण्यासाठी. दादा बरोबर ना? नेहरूचा जन्म झाला, पंडित जवाहरलाल नेहरूचा जन्म झाला सत्तेची भाकर भाजण्यासाठी. अरे धीरूभाई अंबानीचा जन्म झाला धन दौलत साठवण्यासाठी. नाही बरोबर ना? धीरूभाई अंबानीचा जन्म झाला धन दौलत साठवण्यासाठी. पण आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला या बहुजनांचे प्राण वाचवण्यासाठी, या बहुजनांचे प्राण वाचवण्यासाठी, बहुजनांचे प्राण वाचवण्यासाठी. केवढं त्या माणसाला बहुजनांचं बघा केवढं मोठं काय पडलं होतं बघा. डॉक्टर बाबा केला तो अभ्यास, अहोरात्र अभ्यास का केला डॉक्टर बाबासाहेबांनी? अभ्यास का केला? भीमाला दिना अहोरात्र जागून या केला तो अभ्यास, अहोरात्र जागून या केला तो अभ्यास, अहोरात्र जागून या केला तो अभ्यास. भीमाला दिनांच्या मुक्तीचा होता ध्यास, भीमाला दिनांच्या मुक्तीचा होता ध्यास, भीमा.